हा घ्या साधारण कोणत्या झाडाचं घ्या, ह्या घ्या, त्या घ्या, काय नाही. ही शरद किंगची गुट्टी आहे आणि भगव्याची गुट्टी पलीकडे आहे.
साईज बघा.
हा हा साधारण आहे तसा.
साईज बघून घ्या.
हा घ्या. याला जी करतो गुटीचं. हे शरद किंगचं आहे, जी एस केलाय. हा गुटीचा शरद किंग आहे. आणि आता आपण भगव्यात जाऊ आणि भगव्यात ह्याच आकाराचं काढू.
कोणत्या झाडाचं आहे?
ते कुठे ते घेणारे होतेच ना.
चला आप्पा भाऊ.
साईज या आता तुमच्या हातानच आहे. घ्या कोणत्याही एका झाडाचं घ्या.
साईज धरा.
हा
मागे
ते हातात घे ना जरा. त्याच्यावर
ही साईज बरोबर आहे. घ्या ते घ्या, दोन्ही बी सारखे.
हा ठीक आहे, घ्या घ्या. चल
भगवा.
त्याला काही गरज नाही आता, दोन्ही मार्किंग आहे ना.
काय करून टाकू बी
नाही सर, आहे आता घेतलेला 80
नाही हो, असं नका करू ना आता, इतकं समोर करून बी.
आहे, 80 आहे. <laughs> मला वाटतं इकडून ठेवलं तिन्हीवर आहे ना.
हे काय GS हो सॉरी. या आणि तिकडे कापू. शरदकिंग तुमच्याकडे नको सर, कोणी पकडा नाही, याला पकडा. नाही, हा घ्या ना. हा गुटीचा आहे शरदकिंग. एकत्र. आणि हा भगवा आहे. तसं बी, हा बी भगवा.
बघ.
एक एक त्यांच्याकडे द्या.
इकडे.
हा भगवा आहे, हे बघा कुठे ते डाऊट घेणारे, कारण की डाऊटवाल्यांचे डाऊट क्लिअर झाले पाहिजेत.
आणि तुम्ही टिश्यू
कुठे?
या हो राजे.
चला चला. हा बघा दोन्हीत कोणती आहे? हा भगवा आहे, हा बी, हा आणि हा टिश्यू कल्चर.
वरती करा सर.
हा हा भगवा आहे आणि हा टिश्यू कल्चर आहे.
असं दिसतं बघा आता.
कोणतं पातळ आहे, जाड आहे? एवढ्यासाठीच कार्यक्रम आहे आजचा. गुटीचा आहे ना एका हातात.
जवळ खाली.
हा शरद किंगचा गुटी आहे
दोन्ही शरदकिंग हातात घ्या ना.
एक.
भगवा.
हा हा हा
भगवा द्या, भगवा द्या मला.
भगवा त्यांच्याकडे द्या तुम्ही
भगवा माझ्या.
हा भगवा.
हा भगवा
हा हा
राईट साईडला ते घ्या.
हे त्याचं
हा आता ते हे चेंज झाले. हा छिलके जरा चेंज झाले कारण त्या हा हा
नाही भगवा माझ्या.
कोणता कोणता आहे?
हा भगवा आहे.
हा टिश्यू आहे, मधला टिश्यू आहे, हा शरदकिंग गुटी आहे आणि सरांच्या हातातला भगवा आहे.
भगवा.
हा भगवा, हा शरदकिंग टिश्यू कल्चर आणि
हा भगवा, हा भगवा आहे.
सॉरी, हा
हा भगवा आहे.
तुमच्या हातात दोन्ही टिश्यू.
हा माझ्या हातात टिश्यू आहे. हा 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 टिश्यू आहे, मधला टिश्यू आहे आणि हा गुटी आहे आणि सरांकडे भगवा आहे
शरदकिंग आहे तुमच्या हातात. दोन्ही शरदकिंग आहे तुमच्या हातात.
हा भगवा गुटीचा आहे.
टिश्यूची जाड दिसते.
आणि भगवा पण गुटीचा आहे. भगव्यापेक्षा शरद किंगची साल जाडच आहे, NRCच्या स्टडीमध्ये सुद्धा जाड आहे. म्हणजे टिश्यू केल्याने साल पातळ होते आणि चालत नाही. एवढ्यासाठीच आजचा खरं म्हणजे बोलवाचा उद्देश होता.
अण्णा असे पकडा ना,
हा हे हा तुम्हाला जर मेजरमेंट घ्यायचे असेल तर मशीन पण आणलंय.
मेजरमेंट घ्यायचं ना.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा.
हे भगव्याचे माझ्या हातात.
हा बघ,
नाही त्याचं ना काय करू आता, याचाच करा सगळं.
त्याची साल आहे ना याची.
याला मग कट करतो लय झालं.
बरं, डबल कर.
कुठं इथं मोजता येईल का तुम्हाला?
हे बसणार नाही ना.
नाही दाणे आहे ना, फळाचं वय सेटिंग 10-12 दिवसाचं इकडं तिकडं त्याला बरेच.
पाण्यामध्ये काय फरक आहे सर? पण फरक असेलच तरी.
हे बघा कलर मध्ये फरक आहे. नाही इथं काय होईल आता, हे काना याच्यावर लागलं का तर ते मागं पुढे होईल मोजायला. हा याला लावा.
सर शरद किंगचे कसं काय होतं तेव्हा दाणे ते?
बसेल का?
आता हा भगव्याचं माप आहे पण येणार नाही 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 हा ते त्याच्याला नका लागू देऊ, नाही ते मग परत जाडी घेईल.
गुटी वाटतं.
नाही हा हे आहे भगवा आहे.
हे भगवा आहे ना, 2.8.
किती आहे? हा
नाही बाबा, सरच्या हातात आहे.
एक मिनिट एक मिनिट. हा त्याच्यावर लिहिलेलं काय अडचण नाही.
सरच्या हातात.
नाही, हा भगवा आहे.
हा हा 2.8.
2.8.
2.8.
हा भगवा आहे माझ्याकडे.
हा
हा
हा हा एक टिश्यू माझ्या हातात आहे, तो गुटी आहे.
गुट्टी सर.
2.8.
हा
2.8.
2.8 शरद किंग गुट्टी.
हो, ओके ओके.
हा येस.
आणि टिश्यू मध्ये बरं सर.
हा
ऐकू आलं पाहिजे ना आमच्या कॅमेराला.
टिश्यूच करा.
घ्या याला आता.
हा या टिश्यूचं घ्या.
घ्या तिथे, ते डायरेक्ट सेगमेंट बदलून जातो.
ये दाखवा.
अण्णा थोडं इकडे करा.
काय ते कटर कटर.
4.2.
4.2.
ठीक आहे.
टिश्यूचं 4.2 आहे.
आता हे काही फार म्हणजे सायंटिफिक नाही आहे चालू, पण तुम्हाला डोळ्या नाही दिसत, मीटरवर दिसत.
डोळ्यांना दिसतो
हा
हा,
दिसलं ते टिश्यूचं झाड.
आणि भगवा राहील,
भगवा राहिला.
हे
भगवा घ्या.
इकडे जरा थोडस एक करून द्या, जागा करून द्या.
हा एक दाना, एक मिनिट, ते दाना काढ,
कटर कटर कटर
कटर सरने ते
एक मिनिट, तेवढं दाना काढतो, एक दाना काढावा लागेल.
हा, एक दाणा काढला तर होऊन जाईल.
कपडा करा, ते शर्ट करा म्हणजे.
2-4च्या आसपास
एक
बघायच्या दाण्यामध्ये बदल स्ट्रॉंग स्ट्रॉंग दाणे बघा.
बदल. 2.8 सेम.
सेम आहे ना? हा.
2
मग आता टिश्यू जादा भरतोय आणि कुणाला आता सगळ्या याच्यावर लिहिलेलं आहे. फळ काढणारे कुठे आहेत? <laughs> या ना.
नाही नाही, चालतंय. डाऊट तिथं.
कारण की हा डाऊट महाराष्ट्रभर आहे,
हो.
तुमचंच नाही, सगळ्याच आहे.
तुमचा नाही आहे, फक्त तुम्ही प्रतिनिधित्व.
फक्त बोलणार आहे, तुम्ही बोलणार आहे.
हा अरे हा नाही नाही, ते बाकी नंतर एक एक मुद्दे क्लिअर करतो.
दाण्यांचा कलर कलर.
हा सगळा स्टडी व्हरायटीला मान्यता देताना NRC ला झालेला आहे. ज्यूस कलर आपला म्हणजे शरद किंगचा चांगला आहे, दाण्याचा सॉफ्टनेस भगव्यापेक्षा चांगला आहे. आता जे चोखंदळ असतील त्यांना आपण दुसरं ट्रायल दाखवू की भगव्याचे दाणे जर तुम्ही जादा तोंडात टाकले तर तुम्हाला शेवटचा चौथा गिळावा लागतो किंवा थुकावा लागतो.
हा भगवा आहे.
शरद किंगचं सगळं तोंडात डिझॉल्व होतं. आता हे तुम्ही घ्या, आता हे फक्त एकाच माणसाने दोन्ही खा. हा मग,
नाही होत ना, पाणी येते.
कारण की याला मी NRCच्या डायरेक्टरला बघल ते खायला लावले होते, म्हणलं नाही सर ते खाल्ल्याशी कळतच नाही.
तिथून बी कॅमेरा आहे, उभं राहायचं
मग त्यांनी ऍक्सेप्ट केलं, अरे हे पण आहे म्हणे, सॉफ्ट आहे सगळं. हा टिश्यूचा आहे, तुम्ही खा, किती सॉफ्ट आहे.
शरदकिंग आहे ना?
या कुणाला खायचं असेल तर घ्या ना,
घ्या घ्या.
एकदम सॉफ्ट दाना आहे. सोलापूर लालचा दाना थोडा कडक आहे खायला.
क्रंची पण क्रंची पण वाटला.
हा हा सॉफ्ट आहे. नाही थोडे जर दिवस जादा होऊन दिले ना तर याचा दाना पण तो भगवा आहे.
पडून
भगवा आहे.
हा बाबा आहे ना, ठीक आहे, आपण खाल्ला काही विषय नाही.
हा हे टिश्यूचा आहे, घ्या ना खायला.
काही निम्मा खाऊन निम्मा टाकून.
बरोबर याच्या ना बिया राहून
थोडा कडकपणा आहे.
एक अजून हा, द्या ना.
घ्यायचा का कोणाला?
इकडे द्या, इकडे या. बघ व्हॉट्सअप.
इकडे.
इकडे घ्या, हे बाबांना काकांना.
साईज पण मोठी आहे दाण्याची.
हे बघा, साईज येते ना, तर मग आता थोडं थोडं मोठं राहणारच ना, साल मोठी, दाना मोठा, कारण साईज येणार कुठून?
साल पण लागते त्याला आणि दाणा पण साईजला वाढेल लागतो साईज.
याच्यात जे दाणे विकतात ते कंप्लेंट करू शकता की बाबा तुमची साल जरा जादा येते, दाणे कम्पेअर थोडे कमी आता, म्हणजे कारण की शेवटी सालीचं वजन येत आहे ना.
हा, बेनिफिट शेतकऱ्याला भेटतो ना.
हा,
दाना म्हणजे विशेष नाही. बी
घ्यायचं कोणाला घ्या,
बरं सर, याची जर साईज मोठी येते तर मग याला जे आपण खतांची मात्रा वगैरे
हा कोणता आहे?
वाढून द्यावं लागेल
वाढवून द्यावं.
शरद किंग टिश्यूचा आहे हा.
मग.
टिश्यू टिश्यू
नाही, सॉरी, गुटी.
नाही, गुट्टी आहे.
हा, गुटीचा शरद किंग गुटी.
आणि हा भगवा,
हा, हा भगवा आहे.
ह्याचा दाणा कडकच येतो.
आणि हा हा येतो याचा, हा कडक येतो ना, तो दानामध्ये राहूनच जातो बी.
हा.